कोण आहे तिकडे कोट्यात? कोण आहे म्हणतो तिकडे कोट्यात? आ कोण आहे? बोलून नाही राहिली ना काही नाही. अहो काकू मी आहे ना ललिता. नाही बापा, बायकाईला सरमालाज लागतच नाही, मार सेन न्यासाठी येऊन जातात. का झालं काकू, मी आहे म्हटली तरी? का मी आहे म्हणते? हं दोन तीन वेळ आवाज मारली तेव्हा कुठं बोलली तू? काकू आवाज नाही आला ना? हं? आवाज आला तर ऐ म्हटली तरी. चोराईसारखी चुपचाप तिथं सेन उचलत होती आणि म्हणते आवाज नाही आला. का काकू कशा बोलून राहिले तुम्ही? हं मी कशाला चोराईसारखी चुपचाप शेण उचली? आता इकडे कोणीच दिसले नाही तर कस कशी बोलली असती तर? हे माझी सूनच तशी आहे ना, सकाळी लवकर उठीन न सेन पोवटा करीन अशी म्हणे नाही, सगळं सेन डोवारते. का काकू जरासा सेन नेता हो तर असे बोलून राहिले तुम्ही? आता बोलू नको तर का? हं? कालही एक सेन नाही ठेवला बायकाईनं, हं? आजही तसाच धुमाकूळ माचवून दिला. मी म्हणतो एवढा सेन पाहिजे तर आपल्या घरी धंडोर पोसावा ना. नाही नेट लागते धंडोर पोसावासाठी, गवत काडी आणायसाठी. ते एकटन गाय आहे तर तिच्या सेन डोवारतेत बापा. माझ्या रमेशनं सेनखत होईल म्हणून गाय घेतला, तर बायका कोटच्या सेनखत होऊ देते, रोज नेतात रोज नेतात. का काकू रोज नेतो? कालच तर नेली आणि आज आता आज श्रावण सोमवार आहे म्हणून सर्वासाठी नेतो बापा. आता आमच्या घरी बैल होते तर नाही येत होतो, घरच्याच होत होता सेन, आता नाही आहेत म्हणून आली. आमच्या घरी बैल होते तर नेत होते ना आमच्या घरच्या सेन, पण मी अशी नाही बोलली बापा कोणाला. असं काही खाल्ल्यासारखा बोलून राहिला तुम्ही तर. बोलू नाही तर का? हं? आता दिसली म्हणून नजरेला, नाही तर चुपचाप नेत होती. काकू मी कशाला चुपचाप नेईन तर? हं? हा सेनही मोठा का खजिना आहे का का? आता तर हा पाऊस येते तर सडा बिडा तर काही टाकावं लागतच नाही. थोडासा सारवा ना आहे बापा मागची छपरी हं सेनाची, तर म्हणून नेतो शेण. समोर तर फरचीच लावली आहे. कालही मार झिल्लीभर नेलं आणि आजही झिल्लीभर नेऊन राहिली. एवढा सेन लागत असेल सांगते माझ्याजवळ. का काकू पहा बरं किती काय तर? हं पहा बरं, धरा बरं. बापा आई ह्या ललिता ताईसोबत कशाला भांडून राहिल्या बापा? आई काय झालं? का का झाला म्हणून विचारून राहिली. घरातलाच कर घुसूड घुसूड. रोज जही सेन नेतात बाया तरी तुला सरम नाही आहे. हं पटकन उठीन सेन पोटा करीन अशी नाही म्हणत. लोकांसाठी घेतलं नाही ना माझ्या पोरानं गाय. पाय हो कुंता, पाय तुझी सासू हं जरासा सेन नेऊन राहिली तर किती बोलली बापा मला. आमच्याही घरी ढोरं आहेत ना, पण आता नाही आहेत म्हणून नेत आहे. आई तुम्ही पण आता आज श्रावण सोमवार आहे तर सारवा बिरवा लागते म्हणून नेत आहेत. का बायको आहे नाही हे? हं? हिला काही समजतच नाही आपल्या घरच्या. तुमच्या घरी गाय नव्हती तर किती वेळा कुंता आमच्या घरी आली आहे शेणासाठी. मी तर तशी काही बोलली नाही बापा. हो ना आई, मी किती वेळा यांच्या घरच्या शेण आणली हं? आणि तुम्ही आता त्यांना बोलत आहात. माहीत आहे माहीत आहे, हिची सासू किती बोलली होती मला तर. हं? शेण आणलं होतं मी तर, नेसल्या कपड्याचे नाही ठेवलं होतं ना माझी अशी इज्जत धुतलं होतं.
आई तर त्या ललिता ताईच्या सासू बोलल्या तुम्हाला, त्या बोलल्या का? हं? तुमच्याही काही समजत नाही बापा. हो जास्तची शहाणी नको बनू तू. राहू दे ना कोणता, राहू दे, ठेवतो मी शेण. हा नाही नेत बापा, कोणाच्याही घरच्या आणीन. ने ना आता, ने ना, आणलीस तर बडी ठेवतो वाली आहे तर आता ने. याच्यानंतर नेताना दिसली की नाही तर मग सांगतो अजून. हे आईला का झाला बापा, काहून एवढ्या बोंबलून राहिल्या माहीत नाही. राहू दे बापा, मी चुपच राहते, नाही तर माझीच इज्जत धुतील. ललिता ताई तुम्ही जा इथून. जातो ना बापा, का तुमच्या घरी राहायला आली का? का बायको आहेस कोणता तू? हां तिला बोलायची तर उलटी मला बोलते, कशाला बोलता म्हणून तिला तसे. का आई थोडासा शेण नेला तर असा बावरावा लागते का? झोपली राहत जा ना सकाळ होतपर्यंत. हं थोडासा सेन पवटा उचलीन ना फेकीन उरकुड्यावर, तसा नाही समजत. माणूस काही बोलत नाही तर त्याचा जास्तच फायदा उचलते.
काय झालं आई?
का काय झाला म्हणते? हं विचार ना आपल्या बायकोला का झाला तर.
काऊन कोणता का झाला?
मला सांगा, ते गाय घेतल्या तर माझ्यासाठी घेतल्या का? हं? त्या भाऊजीच्या घरी तेवढे गाय ढोरं आहेत, ते भाऊजी सेनपवटा करतात, हं? ताई नाही करत. आणि ते एकटन गाय आहे तर तुम्हाला करून नाही होत.
अरे बापरे, बेकार आहे यांना दोघींनाही बोलणं. हं? गरम दिसून राहिल्या दोघी जणी.
आता घरच्या करू का त्या गाय ढोराचा करू मी?
कुंता, ए कुंता, आई का झाला? कुंता काऊन एवढी गुस्स्यात आहे? आणि तू पण गुस्स्यामध्येच आहे.
अरे ते एक सेन नाही राहून राहिला कालपासून. हं का बाया नुसत्या नेतात शेण, तर फक्त मी म्हणली का आधी शेण पोटा करत जा मग घरातला करत जा. आजही ते ललिता आली होती शेण न्यासाठी, कालही आली होती.
आई आता सारवणा सुरवणासाठी नेलं नसेल ना, का करते तर माहित नाही तुही.
झाला बापा, तूही मलाच म्हण, तुझी बायकोही मलाच म्हणते. हं? काहून बोलल्या म्हणते त्या ललिताला तसे म्हणते.
हं, जाऊ दे आई, जाऊ दे.
मीच पागल आहो ना, कशाला बोलतो तर माहीत नाही. माहीत आहे डोक्यावर मांडून काही नेणार तर नाही आहो, हं? तरी बोलतो मीच.
आता का बोलू बापा आईला? आईला बोलीन तर आईला वाईट वाटेल, आई बोलीन तोच बरा.
हा माझा पोरगाही बायकोच्या भाड्याचा आहे म्हणलं बायकोनं तर गेला आता सेन पोटा करायसाठी. नमस्कार मंडळींनो, काल तुम्ही मला दीपपूजेच्या आणि मैत्री दिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. शीतलताई, राजश्रीताई यांनी कमेंट्सद्वारे मला शुभेच्छा दिल्या फ्रेंडशिप दिवसाच्या, पण मी देऊ शकली नाही काल. तर आम्हा सगळ्यांकडून सगळ्या मंडळींना फ्रेंडशिप दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मंडळींनो, आता समोरची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अरे सोनू, ए सोनू,
काय झालं मम्मी?
ए बेटा थोडासा दुकानात जा बरं.
कशासाठी मम्मी? कालही दुकानात पाठवली होती, हं? आजही जा म्हणते.
हो रे बापा, काल सांगितले नाही, लक्षातच नाही राहिला माझ्या.
का विसरला तर मम्मी?
अरे का म्हणतात ते साबुदाणा नाही का, साबुदाणा आण बरं एक पाव घेऊन.
मम्मी साबुदाणा कशासाठी?
उपवास आहे ना बेटा मला, आज श्रावण सोमवार नाही आहे का पहिला,
अं, हो हो बरोबर आहे मम्मी, श्रावण सोमवार आहे आज पहिला.
म्हणून म्हणत आहे. आता घरी राहिली असती तर नाही बनवली असती नाश्ता. आता ह्या कुंता मावशीच्या वावरात रोना लावायला जायचं आहे ना, म्हणून म्हटली करून घेते थोडासा नाश्ता. का बरं पटकन आण, मग भिजत नाही लवकर.
हो हो आणतो आणतो. किती, एक पाव का?
हो एकच पावान
मम्मी एक पाव होईल का?
होते ना बापा, मी का थोडासा खाईन.
आणि मम्मी मला?
अरे सगळ्यांना होईल एक पावाचा, थोडा थोडा सगळ्यांनाच.
ठीक आहे ठीक आहे आणतो.
अरे सोनू,
काय झालं मम्मी, अजून का विसरला का? मम्मी तू पण ना एका वेळेस सगळं काही सांगत नाही.
अरे काही नाही बोलवायचं आहे, पण तू तसाच चालला ना, पैसे बिसे काही नाही पकडला आणि चालला. हं? उधारी आणणार आहे का का की फुकटात देणार आहे दुकानवाला तुला?
मम्मी कालचे पैसे वाचले आहेत ना, माझ्या खिशातच आहेत, द्यायची आठवणच नाही राहिली तुला. वीस रुपये आहेत ना वाचले.
असं का? मी म्हणली असाच चालला तर फुकटात आणते का का बापा म्हटली.
आता मी म्हणणारच होतो मम्मी पैसे म्हणून, तर मग पटकन लक्षात आला की माझ्याच जवळ आहेत म्हणून.
हां बस खिशामध्येच ठेवत जा तू पैसे, तुझ्या लक्षातच नाही राहत. हं? दुकानात कोणताही सामान घ्यायला दिला आल्यानंतर ते खिशातच राहतात तुझे पैसे. चांगले निरम्या नुरम्यानं धुवून साफ होऊन जातात ते. आला की काढून ठेवा बापा.
का करू मम्मी, लक्षातच नाही राहत, ते खिशातच राहून जातात.
हम्म, जा जा लवकर आण. अरे सांगायची आठवणच नाही राहिली सोनूला, बेलपत्ती आणशीन म्हणून सांगीन म्हणत होती तर. हो राहू दे आता, आवाज घे नाही दे. अजून म्हणेल की एक एक सामान सांगते म्हणून. मीच चालले जाईन ललिताच्या घरी आणि आणून घेईन.
अरे रे रे रे,
अहो सोनूचे बाबा काय झालं?
का शांता का झाला म्हणते, नुसता ओला ओला करून ठेवली आहे.
अहो फरची नाही पुसली का?
रोजही पुसते का? कालही पुसली, आजही पुसते.
अहो तर बाबा आज श्रावण सोमवार नाही आहे का? श्रावण महिन्याचा पहिला सोमवार, उपास आहे ना मला, तर मग सडा सारवण नको करू का?
असा असा तर मग पंखा बिंखा चालू करत जाणार, पुसते ना तसाच ठेवते, वाळत नाही, पाणीच राहते तिथं.
अहो लाईट कुठं आहे तर पंखा चालू करायला, लाईट गेली आहे ना.
का सांगते शांता, लाईट तर आहे ना. आता मी पंखा चालू केलो तर पंखा तर सुरू झाला ना.
असं का? मग आली असेल बाबा लाईट. हं? मी पुसली फरची तेव्हा नव्हती लाईट. पडल्या बिडल्या तर नाही ना?
का बायको आहे नाही, पडले बिडले तर नाही म्हणून विचारून राहिली उलटी.
अहो तसं नाही, फरचीवर पाणी राहिला तर घसरून जाते ना पाय, म्हणून विचारले.
घसरलाच असता, वाचला थोडासा ना. आणि शांता तिकडे बाहेर अंगणामध्ये हं, फिसलन झाली आहे, तर निरमा गिरम्यानं थोडासा घासून घे, नाही तर तिथं पडल्याशिवाय राहत नाही कोणी.
आता कधी घासून निरम्या बिरम्या ना? हं? रोवणा लावायला जायचं नाही आहे का? आतापर्यंत सडा सारवण स्वयंपाक बिंपाकच झाला, आता आंघोळ व्हायचीच आहे माझी. आंघोळ करते, पूजा वगैरे करते, हं? जायची वेळ होते रोवणा लावायला. आता झाला ना, आज नाही आला पाऊस. हं? निघाली ना ऊन थोडीशी होते, ऊन निघाली की ते वाढते आणि चांगली जागा होईल.
अरे बापरे, कुंता तर नाराज आहे वाटते. कुंता, ए कुंता, आतापर्यंत नाराजच आहे का?
जाऊ द्या ना, तुम्हाला काय होते, नाराज राहीन नाही काही राहीन तरी. चांगली खुश होती तर सकाळी सकाळी आईनं दिमाग खराब केला. आता श्रावण सोमवारचा पहिला सोमवार होता, चांगला उपवास वगैरे पकडली आणि हे सणाच्या दिवशी असा बोंबला लागते का? अशा त्या ललिताला बोलल्या बाबा काही सांगा नको. मला तर वाटते आता ते वावरात येते का नाही तर माहीत नाही. मी दोन शब्द बोलली तर माझ्यावरच भडकल्या.
अरे जाऊ दे ना, आता ह्या वयामध्ये होते तसा, हं? कधी चिडचिड करते आई, कधी काही होते, आता समजून घे.
अहो पण ठीक आहे, आता घरी मला बोलल्या तर ठीक आहे, हं? तर ललिताला काऊन बोलल्या तर तशा कितीक नेला असं सेन? मी तर म्हणतो आता ललिता येतच नाही आपल्या वावरामध्ये, एवढी नाराज झाली आहे बिचारी.
येतील का नाही, येतील ना. हं?
आता चांगली पूजापाठ करतो म्हणलो ना वावरात जातो, तर याई ना दिमाग खराब केला.
उपास आहे का मग तुला?
हो आहे ना उपास.
काही बनवून घेशील खिचडी बिचडी, वावरात जायचं आहे ना?
मी नाही बनवत, माझा दिमाग खराब झाला.
अरे आता बोलली आई तर बोलली, एवढा मनावर लावून नको घेऊ ना.
हो मला माझा टेन्शन नाही आहे, त्या ललिता ताईचा आहे. एक तर बाया भेटत नाही, हं? आता ते येते वावरात आज नाही या याच येते.
एक काम कर ना, तर तू जाऊन पाय ना, हं? जाऊन पाय, तिच्यासोबत बोल, येईल येईल.
आता तसाच करावं लागेल. मी थोडंसं समजावं बापा आपल्या आईला.
अरे म्हातारपणामध्ये असे होतात ना, असेच बोलतात, मनावर नको घेऊ.
ललिता झाले का कामं? हो कामं बिमं झाले. आता हे ऊन निघाले तर विचार करता हो की कपडे धुवायला काढू का का म्हणून. बापा काऊन श्रावण सोमवार पकडत नाही का तू? पकडते ना. तर मग कपडे धुवायला काढतो म्हणते हं? आणि ते सोड, तू रोवणा लावायला नाही येत आहे का? नाही येत. बापा बापा काऊन नाही येत? उपवास आहे म्हणून नाही येऊन राहिली का? काही खिचडी बिचडी बनवून घे. नाही नाही खिचडी बिचडी तर बनवली, पण मी नाही येत रोवणा लावायला कुंताच्या घरी. काय तो कोणी येतील बोलवायला दुसरे तर त्याच्याकडे जाईन. नाही तर ह्या रजनीला विचारते बाया लागतात का म्हणून, चालली जाते तिच्यासोबत. बापा ललिता काहून अशी बोलून राहिली तू? हां कुंताच्या घरी येत होती ना आता नाही म्हणते, का झाला तर तुला? मला काही नाही झाला. हे कुंताचे सासू हं ते काकू सुलका काकू मोठी खराब बाई आहे. का झाला, का केलं काकून? जराशी शेण आणायसाठी गेली बापा तर एवढी बोंबलली एवढी बोंबलली काही सांगा नको. एवढा शेण पाहिजे म्हणते तर आपल्या घरी धंडोर पोसायला का झाला म्हणते, अशी तशी. काय म्हणते ललिता, अशी बोलली? नाही तर का, कशाला जाऊ तिच्या वावरामध्ये, मी नाही जात. कुंता बरा झाला तू आली तर. हे ललिता म्हणते तुझ्या वावरात नाही येऊ म्हणते. आणि हो कुंता तुझी सासू बोलली तर तू का कुठे गेली होती? हां बोलली काऊन नाही आपल्या सासूला अशी काऊन बोलते म्हणून? ताई ह्या ललिता ताईला विचार बरं, हं? मी बोलली की नाही म्हणून. उलटी माझी सासू माझ्यावरच बावरली. हो हो शांताताई, हे कुंता बोलली वगैरे, पण हिचे सासू बापा मोठी बावरली होती. कुंताला पण बोलली बापा नाही नाही ते. तुझ्या सासूला का बुडबाई लागली का काय हो कुंता? हो ना ताई, बुडबाईच लागली माझ्या सासूला. आता का म्हणू बुडबाई नाही तर? हो पण असे तर बोलत नव्हते ना काकू. हं? आता का झालं त्यांना? समजावली का नाही तू? हं? आता श्रावण सोमवार आहे म्हणून सर्वासाठी आणलं तिनं थोडासं, तर असं बोलावं लागते. आता चल म्हणा आपल्या सासूला वावरामध्ये, ते ललिता नाही येऊन राहिली तर. हे बघा ललिता ताई, ते माझ्या सासू बोलल्या काही बाई, हं? मी बोलली का? नाराज नका हो आणि चला वावरामध्ये, मी बोलवायलाच आली. काही माझी सासू येते का वावरामध्ये? नाही नाही कुंता, तू काही म्हण, मी नाही येत, माझा दिमाग खराब झाला. का ताई तुमचा दिमाग खराब झाला म्हणता, माझाही दिमाग खराब झाला. हं? आज उपवासाचा दिवस आहे, हं? श्रावण सोमवारचा पहिला सोमवार आहे. चांगली मस्त पूजा पाठ करीन म्हणली, खिचडी बिचडी बनवीन म्हटली, वावरात जायचं आहे तर मी काहीच नाही केली. काय कुंता, तू काहीच नाही बनवली का? हां, खिचडी बिचडी पागल आहे का का? ताई खरी सांगू का, ललिता ताईला खूप बोलले आमच्या इथले आई, मला ना खूपच वाईट वाटला. मग काही इच्छाच नाही झाली बनवायची. ललिता जाऊ दे, गुस्सा थूक हं? आणि चल. ते पाय का किती लहान तोंड केलं ना कुंतानं. जाऊ दे, का करतेस तर, बुडगीच आहे तिची सासू, बोलली तर बोलू दे. आता तुम्ही म्हणता म्हणून ताई. हो बाबा ललिता, तेच म्हणते मी, जाऊ दे आता का करते हं? का त्या तिच्या सासूच्याही पकडून ठेवते का? हं? आणि ताई तुम्ही कशासाठी आले होते तर? अरे पाय बाबा, हं, मी बेलपत्तीसाठी आली होती, हात पुरला नाही म्हणून मग इकडे आली. आहेत का बाबूराव भाऊ? तोडून मागा ना थोडासे. तोडून दिला आहेत ना बेलपत्ती, आहे घरी, देते तेथलीच थोडाशी. कोणता तू नाही नेत का बेलपत्ती? नाही ताई, मी घरी पूजा करतच नाही, माझा दिमागच खराब झाला आहे. का कुंता, आता पाय का ते ललिता मानली ना, आता तूही गुस्सा थूक. एक काम कर, तू घरी चल आमच्या, हं? मी पूजा करतो, तिथंच पूजाही करून घेतो आणि तुझ्यासाठी खिचडी पण घेऊन येते मी वावरामध्ये. मला माहीत आहे तू काही आता नाश्त्याचा बनवशील नाही. नाही ना, राहू दे ना ताई, नको आणशील. वा वा कुंता, तू उपाशी राहशील, कामं करशील ना, आणि तुझ्यासमोर मी खाईन का? काही नाही, तू चल माझ्यासोबत, पूजा कर, मी पूजा करते आणि मग घरी जा वाटल्यास. ललिता आण ना बेलपत्ती, जाऊ दे पटकन, आता पूजा गिजा करू दे, वेळही होते मग वावरात जायची. हो हो आणते आणते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ताई आता शंकर भगवानाची पूजा केली ना, शांत शांत मन वाटून राहिला. मग म्हणूनच तर चल म्हटली, पूजापाठ कर, हं? तुझा दिमाग शांत होईल म्हटली. आता सगळं काही विसर आणि भोलेनाथाचं नाव घे, सगळं ठीक ठीक होईल. हो ताई, खूप असं म्हणजे हलका हलका वाटून राहिला आता पूजा केली तर. जय भोलेनाथ, जय शिवशंभू. चल बापा कुंता, आता पूजापाठ तर झाली, आता खिचडी बनवायची आहे. ताई तू बनव खिचडी, मी घरी जाते. फक्त गुड्डीच्या बाबांना माहीत आहे मी ललिताच्या घरी गेली म्हणून, ते आता वावरात जायसाठी घाई करत असतील. हो हो जा तू जा, मी तुझ्यासाठी आणते नाश्त्याचा, हं? चिंता नको करू. नाही नाही ताई, आता एकदम फ्रेश वाटून राहिला, काहीच नाही वाटत आहे. मग अशी तसा चिडचिड वाटत होता, आता काही नाही वाटत आहे, आता एकदम असं काही सांगू नको.
आनंद आनंद झाला माझ्या मनाला आता पूजा केली तर. चला तर मंडळींनो, पहिल्या श्रावण सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शंकर भगवान भोलेनाथ तुमची सगळी मनोकामना पूर्ण करो एवढी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा.